नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे आता अंगणवाडी मुख्यसेविकेचे एक्झाम झाले त्या शिफ्टमधील आपण मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान म्हणजे GK GSचे प्रश्न कोणते आले होते ते आपण बघणार आहोत. म्हणजे तुम्हाला जे सरळ सेवेच्या एक्झाम पुढे होणार आहेत, ज्या समाज कल्याणच्या एक्झाम आता सध्या सुरू आहेत त्या आहेत, आदिवासी विभाग आहे किंवा कोषागार विभागाच्या एक्झामला हे प्रश्न उपयोगी ठरू शकतात. तर बघा, पहिलाच प्रश्न बघूया. खाली दिलेल्या शब्दाच्या चुकीचा समानार्थी शब्द सांगा. आपल्याला या प्रश्नामध्ये चुकीचा समानार्थी शब्द सांगायला सांगितलं आहे. तर आगळीक या शब्दाचा समानार्थी शब्द कुरूप हा होत नाही. मग उरलेले हे तीन वाटल्यास आगळीकचे समानार्थी शब्द होतील. कुचाळी, खोडी आणि कुरापत हे आगळीक या शब्दाचे समानार्थी शब्द होतील, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, कंसातील सूचनेनुसार वाक्य रूपांतर करा. तर आल्हादाला आणि हर्ष उल्हासाला अनावर भरती येते. तर याच्या आपल्याला उद्गारार्थी वाक्य करायला सांगितलं होतं. तर उद्गारार्थी वाक्य आहे, किती अनावर भरती येते आल्हादाला आणि हर्षोल्लासाला, आणि इथं उद्गारवाचक चिन्ह आहे. तर हे चौथा पर्याय योग्य आहे, उद्गारार्थी वाक्य करायला सांगितलं आहे. त्यानंतरचा प्रश्न होता प्रयोग ओळखा म्हणून. लोकांना पेढे वाटले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या वाक्यामध्ये कोणता, तर कर्मणी प्रयोग आहे. यामध्ये कसं कर्मणी प्रयोगामध्ये काय असते, तर जो कर्म असतो त्या कर्म चेंज करून बघायचं. जर कर्मानुसार क्रियापद बदलत असेल तर तो कर्मणी प्रयोग. लोकांना पेढे वाटले, लोकांना लाडू वाटला, म्हणजे क्रियापद बदलत असते, म्हणजे कर्म बदलवल्यावर, त्यामुळे कर्मणी प्रयोग आहे, हे बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. पूर्वीच्या काळातील लोक प्रामाणिक होते या वाक्यातील प्रामाणिक या शब्दाचे स्थान कोणते आहे? तर हे जे वाक्य दिलेले आहे, पूर्वीच्या काळातील लोक प्रामाणिक होते, हे जे वाक्य आहे यामध्ये प्रामाणिक हा शब्द काय आहे, तर विधानपूरक म्हणून आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द समानार्थी आहेत? समानार्थी शब्द तर बघा, रजनी, विभावरी आणि सौरी, म्हणजे हा जो गट दिलेला आहे ह्या गटामध्ये देण्यात आलेले शब्द हे समानार्थी शब्द आहेत असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. प्रथम आन्सर म्हणजे प्रथम रेस्पॉन्सिनुसार हा माझा चुकला, मी क्रमांक 1 लिहिली होती. मैना सरिका येती हा शब्द चुकीचा असेल म्हणून आहे, हा दुसराच बरोबर आहे. रजनी, विभावरी आणि सौरी हे समानार्थी शब्दाचा हा गट आहे, लक्षात ठेवायचा, पुढील एक्झामला उपयोगी ठरू शकतात. त्यानंतर आपण जनरल नॉलेज म्हणजे GKचे प्रश्न बघूया, कारण असे ग्रुप पाडले होते, ह्या इतर सरळ सेवेच्या एक्झामला सुद्धा तसेच ग्रुप पाडलेले आहेत. तर या एक्झामला अंगणवाडी मुख्य सेविकेच्या एक्झामला फक्त 10 प्रश्न होते मराठीचे, पहिल्या गटामध्ये 5, दुसऱ्या गटामध्ये 5. तर इथं 5 प्रश्न मराठीचे बघितला. आता आपण 10 प्रश्न GKचे बघू, नंतर 5 प्रश्न मराठी आणि नंतर 10 प्रश्न GK, अशा पद्धतीने.
तर बघा, पहिलाच प्रश्न होता, नद्यांचा एक उल्लेखनीय संगम असलेला प्रवरा संगम कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. प्रवरा संगम अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे की 23 डिसेंबर 2024 रोजी, प्रश्न काय आहे, 23 डिसेंबर 2024 रोजी कायदेशीर व्यवहारासाठी अंडर सेक्रेटरी जनरल आणि संयुक्त राष्ट्राच्या कायदेशीर समुपदेशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली, असा हा प्रश्न आहे. दिसत नसेल तर झूम करते. 23 डिसेंबर 2024 रोजी कायदेशीर व्यवहारासाठी अंडर सेक्रेटरी जनरल आणि संयुक्त राष्ट्राच्या कायदेशीर समुपदेशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एलिनोर हॅमरस्कोल्ड असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. वाचायला कठीण जात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी रिकामी जागा लोक शहरी भागात राहतात तर रिकामी जागा ग्रामीण भागामध्ये राहतात. तर बघा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे सगळ्याच एक्झामला. 2011च्या जनगणनेवर सगळ्याच एक्झामला प्रश्न विचारतात. तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्यापैकी किती टक्के शहरी भागात आणि किती टक्के ग्रामीण भागात राहते असा हा प्रश्न आहे. तर बघा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येपैकी 45.22% 45.22% शहरी भागामध्ये तर 54.78% हे ग्रामीण भागामध्ये राहते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन 2024ची थीम काय होती? हा 26 फेब्रुवारीच्या तिसऱ्या शिफ्टमधील पेपरमधील प्रश्न आहेत हे. आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन 2024ची थीम तर काय होती 2024ची थीम? तर भ्रष्टाचार विरुद्धच्या युवकांसोबत एकजूट अशी ही थीम होती. 2000 आंतरराष्ट्र विरुद्ध युवकांसोबत नाही, भ्रष्टाचाराविरुद्धच्या युवकांसोबत एकजूट अशी ही थीम आहे आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन 2024ची. तर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी असतो तर हे बघून घ्यायचं. ते डिसेंबरमध्ये आहे, कोणत्या डिसेंबर थोडं लक्षात नाही आहे, तर हे लक्षात घ्यायचं, कोणत्या चेक करून बघायचं नेटला. त्यानंतर भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क प्रदान करण्यात आलेला आहे? तर कलम 21मध्ये आहे जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क म्हणजे जीवन जगण्याचा हक्क, कलम 21. त्यानंतरचा प्रश्न, की मार्च 2024मध्ये करंटवर प्रश्न आहे बघा. मार्च 2024मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटना आणि मानव विकास संस्था म्हणजे HDI यांनी लागू केलेल्या भारत रोजगार अहवाल 2024नुसार भारतातील बेरोजगार कामगारापैकी तरुणांची संख्या रिकामी जागा इतकी आहे. तर किती? 83% इतकी आहे असं उत्तर दिलेलं आहे. मार्च 2024मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटना आणि मानव विकास संस्था म्हणजे HDI यांनी लागू केलेल्या भारत रोजगार अहवाल 2024नुसार भारतातील बेरोजगार कामगारापैकी तरुणांची संख्या ही किती आहे? तर 83% इतकी आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, नागरिकत्व सुधारणा अधिनियम 2019नुसार 31 डिसेंबर 2014 रोजी किंवा त्यापूर्वी अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधून भारतात प्रवेश केलेल्या कोणत्या समुदायातील नागरिकांना बेकायदा स्थलांतरित मानले जात नाही? तर त्यामध्ये हे 6 आहेत: हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन. यांचे स्थलांतर जर झाले तर त्याला बेकायदेशीर मानले जात नाही, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, 1971 ते 2020, 1971 ते 2020च्या हवामानशास्त्रावर आधारित भारतीय हवामानशास्त्र विभाग आणि महाराष्ट्र सरकार यांनी संयुक्तपणे तयार केलेल्या महाराष्ट्र राज्यासाठी हवामानावरील विधान 2022 नुसार महाराष्ट्र राज्यात रिकामी जागा मान्सून दरम्यान वार्षिक 88.4% पर्जन्यमान म्हणजे होते. तर दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्यकडून येणाऱ्या वाऱ्यापासून जास्त पर्जन्यमान आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर असलेली कोणती पर्वतरांग आहे? तर महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर पर्वतरांग आहे, त्याला पश्चिम घाट म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, 2024मध्ये प्रकाशित झालेले Bring It On the Incredible Story of My Life हे कोणत्या प्रसिद्ध भारतीय पॅरा ॲथलीटचे आत्मचरित्र आहे? तर दीपा मलिक या प्रश्नाचं उत्तर आहे. आत्मचरित्र विचारलं आहे कोणाचं? तर पॅरा ॲथलीटचे आत्मचरित्र कोण? दीपा मलिक यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? Bring It On the Incredible Story of My Life हे आत्मचरित्र आहे. त्यानंतरचं, आग ओकणी या वाक्यप्रचाराच्या पर्यायातून योग्य अर्थ निवडा. तर त्याचा योग्य अर्थ आहे तीव्र मारा करणे. आग ओकणी या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे तीव्र मारा करणे.
त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, उताराच आहे त्यामुळे ते वाचत नाही. 3 प्रश्न आहेत उताराचे, तर ते नको वाचायला, तेवढं काही उपयोगी नाही आहे, कारण प्रत्येक एक्झामला वेगळाच उतारा येत असते. तर त्यानंतर आपण जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, काथ्या उद्यमी योजना रिकामी जागा अंतर्गत काथ्या उद्यमी योजना अंतर्गत रिकामी जागापर्यंतच्या प्रकल्प खर्चासह काथ्या युनिटच्या स्थापनेसाठी क्रेडिट लिंकेड सबसिडी योजना आहे आणि त्यामध्ये खेळत्या भांडवलाचे एक चक्र समाविष्ट आहे, जे प्रकल्प खर्चाच्या 25%पेक्षा जास्त नसावे, तर 10 लाखापर्यंत. काथ्या उद्यमी योजना अंतर्गत 10 लाखापर्यंतच्या प्रकल्प खर्चासह काथ्या युनिटच्या स्थापनेसाठी क्रेडिट लिंक्ड सबसिडी योजना आहे. 10 लाख उत्तर दिलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, 1909मध्ये कोणाच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे सेवा सदन सुरू झाले आणि नंतर 1915मध्ये सोसायटी म्हणून नोंदणीकृत झाले? तर रमाबाई रानडे उत्तर आहे. लक्षात ठेवायचं, सेवा सदन पुण्यामध्ये 1909, तर रमाबाई रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली. त्यानंतर समृद्धी महामार्ग कोणत्या प्रमुख पायाभूत सुविधा उपक्रमाशी संबंधित आहे? तर PM Gatishakti, PM Gatishakti या पायाभूत सुविधा उपक्रमाशी संबंधित आहे. कोणता? समृद्धी महामार्ग PM गतिशक्तीशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वर्ष 2010मध्ये थॉमस एच मॉर्गन यांनी कोणत्या प्रजातीमध्ये लिंगग्रंथीत उत्परिवर्तनाच्या वारसाचे विश्लेषण शोधले आहे? तर ड्रोसोफिला मेलेनोगास्टर आहे. जे म्हणजे काय, प्रजातीमध्ये लिंगग्रंथीत उत्परिवर्तनाच्या वारसाचे विश्लेषण शोधले कोणी? तर थॉमस एच मॉर्गन यांनी. किंवा तर 1910मध्ये थॉमस एच मॉर्गन यांनी कोणतं? ड्रोसोफिला मेलेनोगास्टर. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, डॉक्टर BR Ambedkar यांनी कोणत्या वर्षी महाराष्ट्रात मंदिर प्रवेश चळवळ सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1927, बरोबर आहे. BR Ambedkar यांनी महाराष्ट्रामध्ये मंदिर प्रवेश चळवळ सुरू केली 1927ला आणि 1930ला काळाराम मंदिर चळवळ सुरू झाली. तर लक्षात ठेवायच्या, मंदिर प्रवेश चळवळ म्हणजे कोणताही मंदिर असो, ते चळवळीला सुरुवात 1927लाच झाली होती. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण.
प्रश्न आहे, वर्ष 1916च्या लखनौ कराराचे मुख्य वैशिष्ट्य कोणते? तर वर्ष 1916च्या लखनौ कराराचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर स्वातंत्र्य मतदाराच्या तत्वांचा स्वीकार, स्वातंत्र्य मतदारांच्या तत्वांचा स्वीकार हे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रकूट काळातील साहित्यिक योगदानाचे कोणते विधान योग्यरित्या वर्णन करते? तर राष्ट्रकूटाच्या आश्रयामुळे जैन साहित्याची भरभराट झाली, त्यामध्ये पार्श्वभूदय आणि आदिपुरायण सारख्या ग्रंथाचा समावेश होतो, हे उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील जिल्हा प्रशासनाचे प्रमुख वैशिष्ट्ये कोणते आहे? अधिकार श्रेणी संरचना हे भारतातील जिल्हा प्रशासनाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्यानंतरचा प्रश्न, अन्न आणि कृषी मंत्रालयाचा एक भाग म्हणून ग्रामीण विकास मंत्रालयाची स्थापना कधी झाली? ग्रामीण विकास विभागाची स्थापना केव्हा झाली? काय तर अन्न आणि कृषी मंत्रालयाचा एक भाग म्हणून, तर 1974मध्ये अन्न आणि कृषी मंत्रालयाचा एक भाग म्हणून ग्रामीण विकास विभागाची स्थापना झाली किंवा तर 1974ला. त्यानंतरचा प्रश्न आहे, कॉर्नस्टार्च ही पांढरी चवहीन व गंधहीन पावडर स्वयंपाकघरात कोणत्या उद्देशाने वापरली जाते? कोणती? कॉर्नस्टार्च ही पांढरी चवहीन आणि गंधहीन पावडर स्वयंपाकघरात कोणत्या उद्देशाने वापरली जाते? तर पोत आणि सुसंगतता वाढविण्यासाठी. अशा पद्धतीने आपण मराठीचे 10 प्रश्न आणि आपल्याला GK म्हणजे सामान्य ज्ञानाचे 20 प्रश्न असे आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.